वडा वडा मासा बघा, एका हात तरी पाच सहा वडे जर आहेत, मोठ्या साईजपासून छोट्या साईजपर्यंत. बघा साईड साईडला पूर्ण वड्यांची रास जमलेली आहे. वडा मासा, जिवंत जिवंत वडा मासा. वड्याची साईज बघा मित्रांनो. तर मित्रांनो बघा इकडं मावरा बघा, ताजा ताजा मावरा बघा. वडे, सकला मासा, टोयरी, त्याच्यामध्ये जितारे काट्यावर देतात.
येतो येतो तसं.
नमस्कार मित्रांनो, मी उमेश तांडेल तुमचं पुन्हा स्वागत करतो आपल्या Nhava-Khadi Fishing या चॅनलवरती. तर मित्रांनो आज आपण आलोत बेलपाडा गावामध्ये. ते बेलपाडा गावामध्ये आगर आहे, आगर सुकवायला घेतला आहे आणि आगरामध्ये आपल्याला काय काय मच्छी भेटणार आहे तुम्हाला दाखवतोय. आणि तर मित्रांनो आपल्या चॅनलमध्ये नवीन असणार तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑलरेडी सबस्क्राईब केलं असेल तर लाईक शेअर नक्की करा.
सबस्क्राईब करायच्या अगोदर म्हणा पहिला व्हिडिओ म्हणजे.
तर मित्रांनो बघा आपल्यासोबत आहे सत्तू पाटील. तर आपला कल
भरपूर मच्छी आहे आग्रान, मोठे मोठे सकल, जितारी, मास, वड, सरब, मिक्स मच्छी भरपूर आहे.
तर आता बघू आपल्याला काय काय आहे. तर पहिले आपण पकडली आई सकाळ सकाळच, आपण थोडासा लेट झालो, दुपारचा टाईम आहे. आता तुम्हाला मच्छी दाखवतोय. आता मच्छी तर एकदम वडा बगारा सगळा सगळा सकला वगैरे एकदम भारी जास्त आहे. जिताडा अजून बघितला नाही, वडे जामात आणि एक सकला वगैरे आहेत, बाकी मिक्स मच्छी आहे. अजून काय काय बघायला भेटते बघूया. आता सत्तू पाटील पण सोबत आहे, काय ना काय मच्छी पकडून दाखवेन, आम्ही काम करून टाकू मच्छीचा.
काम करू बाबा सर्व.
तर बघूया काय भेटते. तर मित्रांनो बघा हा पूर्ण आगर आहे, इथपासून ते तिथपर्यंत पूर्ण लांब आहे. आणि इथं बघू शकता पाणी पूर्ण आटवलं आहे. ते याच्यामध्ये आपल्याला बघा वडे मासे बघा, सुरुवातीलाच साईडला किती वडे मासे बघा, पूर्ण एरिया वड्या माशाने भरलाय. आणि वड्या माशाची साईज बघा मोठा वडा मासा बघा, घोया बघा किती मोठ्यात, पूर्ण मच्छी साईडला ना साईडला येऊन थांबली. आणि तुम्ही बघू शकता सकला वगैरे एकदम मावरा भरलाय तिकडं. तुम्हाला अजून दाखवतोय. तर या साईडला बघा पूर्ण वड्यांचा थैमान घातलाय, पूर्ण वडे बघा, वडे जितारे छोटी छोटी करपाल आहे. आणि पूर्ण मच्छी ना साईडला येऊन थांबली, कारण पाणी कमी झालं ना मच्छी अशीच साईडला येऊन थांबते. आणि आतमध्ये बघू शकता तुम्ही मच्छीचा खजाना वरतीच येऊन पोहतोय. जर बघू आपल्याला काय काय समज सध्या तर आता त्यांचा जेवायचा टाईम झाला, सगळे जर थांबलेत, थोडासा रेस्ट करतील, परत सुरुवात करतील मच्छी पकडायला. तर मित्रांनो थोडासा लंच टाईम झाला आहे आणि आपली बेलपाटची गावातली सर्व मंडळी आहे ना, सर्व म्हणजे दमलेत दमले तर जेवायचा टाईम आहे. तर एकीकडे खातात आणि एकीकडे त्याला भुजायचं काम चालू आहे. एकच नाही आहे. तर बघा हे काले मासा बघा, काला मासा, फायटर मासा, काला मासा, याच्यामध्ये मस्त की भुजायला टाकलेत.
हो मास मी मास बोलतो.
आता सर्वांचा जेवायचा टाईम आहे, सर्व मित्र आहेत इकडं.
आता थोडासा आपण हे नाश्ता करून घेतील, आपला जेवून घेतील. त्याच्यानंतर टाईम होईल उतरायचा तेव्हा आपल्याला मच्छी किती भेटते, कुठली कुठली भेटते आणि किती साईजचे भेटते तुम्हाला दाखवते.
हे बघा वडे बघा,
तर बघा इकडं वडे पण काढलेले आहेत. हे बघा वडा मसाला बघा.
साईज बघा वड्यांची
अजून आपल्याला याचे मोठे बघायला भेटतील. आता जेव्हा पाण्यामध्ये उतरू ना तेव्हा समजेल किती भेटतात साईजचे आणि कुठली कुठली मच्छी भेटते.
भरपूर आहेत.
तर चला थोड्या वेळात आपण जाऊ आता.
उद्या असं जा
तर तुम्हाला मित्रांनो बघा वडा दाखवले पकडताना बघा वड्यांची साईज बघा. वडा वडा मासा बघा, एक हात तरी पाच सहा वडे जर आहेत, मोठ्या साईजपासून छोट्या साईजपर्यंत. बघा साईड साईडला पूर्ण वड्यांची रास जमलेली आहे. वडा मासा जिवंत जिवंत वडा मासा. वड्याची साईज बघा मित्रांनो. आणि तुम्हाला साईडला पूर्ण आलेले दिसतात ते वडे मासा बघा. पाणी कमी झालं म्हणून वडा मासा आला. बघा हा सकला वाटतं, सकला सकला मासा कसा वरती आला. वडा बघा मित्रांनो, वडा वड्यांचा पूर्ण हा एरिया आहे, पूर्ण तुम्हाला वडा दिसतील बघा. वडा मासा, वडा वडा मासा, वडा मासा.
वडा पाहिजे ना,
मामाई बघा वडा किती पकडल्यात. वडा
ते दाखवते तिकडे बघ, रास आहे.
रास आहे बघा मित्रांनो. पाहिजे असेल तर या बेलपाडे गावामध्ये मला भेटतील वडा मासा.
कर हा
जाम वडत खारी पाण्यातले ताजे ताजे वडे मासा. सर्व एरिया भरलेला आहे वड्याने पूर्ण. इकडं पाणी कमी झालं आहे तर पूर्ण एरिया भरलेला आहे बघा. वडा मासा, वडा वडा
किती होते बघ. टाक.
थांब थांब आहेत.
सगळं आहे.
वडे मासे पुन्हा किती पकडलेत. दगड आहेत त्याच्यामुळं वडा मासा तुम्हाला दाखवतो, जाम आहेत. तुम्हाला दाखवासाठी वडे माशांची खाण इकडे उतरले. वडा मासा बघा, वडा मासा बघा,
बरं आहे देतात का?
वडा मासा बघा. जाम वडे मासे आहेत मित्रांनो.
वडा वडा वड्यांचा एरिया बघा, अर्ध बघा सुक्याहून मेले, आता ते खराब होतील. बघा वडा मासा जितारी, ती बघ जितारी मेली हिच्या. मस्त अर्धा किलोची जितारी होती. जितारी ठीक वरती
ठेवाय
मामाने वडा बघा अर्धी जमा केलेत. वडा जितारी वडा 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 चरबा, चरबा चरबा वडे बघा. वड्यांची रास बघा, ते मधोमध किती बघा. यान मासा बघ किती म्हणताय, मासा दिसत
तुम्हाला सगळ्याला काय
म्हणजे बघ दोन मासात देसा ताजूसा. तर मित्रांनो बघा इकडे वडा बघा, वडा वडा वड्यांची रास पडली बघा. हे बघा
अरे असं नाही.
सकला मासा बघा, सकला सकला हे बघ सकला मासा मस्त साईजचा बघा, सकला मासा ताजा ताजा सकला मासा. मित्रांनो बघा सकले मासे वडे मासे बघा, बघा वडा बघा, वडा सकला मासा बघा. सर्व मच्छी जास्त मेली कारण पाणी कमी झालं आहे बघा. सकला मासा वडे मासे बघा कसे पाणी सुकून मेलेत. पण जिताडे माशाचा काय मागलाय मावरच मावरच मेलाय. ओके सकला बघा, सकला नाही टोयरे वाटत, टोयरी. सर्व मच्छी वड्याची रास चालवली कस्टमरांना वडे मासे.
लागाला सापाचे.
बघा हे असेल तर अजून जाम आहेत. आता जेवढे जेवढे वरती आलेत ना, जेवढे जेवढे कस्टमर देऊन टाकायचे. पूर्ण बघा मच्छीचं थैमान घातलेलं आहे आजूबाजूला. वडा मासा मच्छी जाम आहे. तर मित्रांनो बघा इकडं मावरा बघा, ताजा ताजा मावरा बघा, वडे, सकला मासा, टोयरी, त्याच्यामध्ये जितारे काढल्यावर होता.
इथं येतं तसा यो यो एक आहे.
जिवंत जिवंत वडे माशात, बाकीचे थोडे वरती आले.
पहिले ते बघा आहे जिवंत.
तर मित्रांनो बघा इकडं आपली मच्छी जागा आहे, तिथेच मच्छी घेऊन इकडं ताजी ताजी मच्छी घेऊन इथे बनवली आणि मच्छीचा आनंद घेत खातात मच्छी. तर मित्रांनो तुम्ही कुठून आलात?
आम्ही ओवल्यावरून आलोय, खालसावला.
आणि मच्छी घ्यायसाठी आलता का इथंच खायला आणि घ्या आलता तुम्ही?
ॲक्च्युली आम्ही दरवर्षी येतो. आम्ही माझ्या सख्या आत्याचाच आगर आहे हा.
हां.
आमच्याकडे ॲक्च्युली एअरपोर्ट साईड मुलं आमची पण पहिले म्हणजे मच्छीचं एक होती आग्रह वगैरे होती, पण ती एअरपोर्ट मुलं सगळी गेली आणि आता तिकडं काहीच नाही राहिलं, म्हणून आम्ही दरवर्षी याच म्हणजे याच दिवशी आम्ही एन्जॉय करायला इकडे येतो. आणि माझ्या सख्या आत्याचा हा आगर आहे, त्याच्यामुळे इथे एन्जॉय करायला येतो. आम्हाला खूप आनंद होतो इथं आल्यावर.
तर मित्रांनो बघा एन्जॉयमेंटसाठी ताजी ताजी मच्छी घेऊन इथेच बघा भाजून कालून वगैरे खाली एन्जॉयमेंटसाठी.
ताजी मच्छी आम्ही हां.
तर तुम्हाला पण पाहिजे तर या बेलपाड्या गावामध्ये आणि मच्छी घ्या. तर मित्रांनो बघितला मच्छीचा खजाना, वड रास मच्छी मित्रांनो वरती आली. आता सध्या तर आता कमी पकडतात, आता सकाळी जाम पकडला, तर आपण थोडंसं लेट झालो. आणि तुम्ही तर तिथे तुम्हाला जिताडांचा वड्यांचा थैमान दाखवला. आता उद्या डायरेक्ट आपण सकाळी येऊ. आजची व्हिडिओ इथे संपते. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्त तर शेअर करा. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.